निर्भीड स्वराज्य टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा भाजपकडून बुलढाणा लोकसभा मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी सुरू आहे भाजपाचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव हे पाच वेळा बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आले होते मात्र बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना या पक्षासाठी सुटलेला असून मतदारसंघ सोडण्यास ते तयार नाहीत भाजपा पक्षीय नेतृत्वानं बुलढाणा अर्बनचे सर्वे सर्व राधेश्याम चांडक यांना बुलढाणा कुठलीही निवडणूक लढणार नाही पण पक्षानं जर आदेश दिल्यास निवडणुकीला सामोरे जाऊ अशी ही प्रतिक्रिया बुलढाणा अर्बनचे सर्वे सर्व राधेश्याम चांडक यांनी दिली आहे वर्तमानपत्राने सहज टेबल लिहून ज्याला म्हणतात अशी तयार केलेली टाकली आणि योगा करायची बातमी इतकी व्हायरल झाली सगळ्या ठिकाणी की मला मुंबईवर माझ्या मित्रांकडून नातेकरांकडून सगळ्यांना फोन यायला लागले की बाबा तुम्ही खरोखर निवडणूक लढवत आहे का गेल्या अडतीस वर्षापासून मी बुलढाण्यात उभी केलेली आहे आणि एकदा जर राजकारणाकडे जर लक्ष दिलं तर बुलढाण्यात काही दुर्लक्ष होईल की ज्या संस्थेमध्ये हजारो लोकांचे पोट भरतात मला याच्यापेक्षा हे पण जास्त महत्त्वाचं वाटते मला काही कुठली निवडणूक लढवायची नाही